नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस आणि मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले काही बाजार समित्यांमधील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक होती सहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गेवराई, आवक एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती परतूर, आवक सहा क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. आवक होती सहा क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती उमर उमरखेड डांगी, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा.